नमस्कार सर्वांना. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज एकवीस जून दोन हजार चोवीस. दरवर्षी आपण एकवीस जून ही तारीख योगा डे म्हणून साजरी करतो, व्यायाम करण्याचा दिवस. आपल्याकडं प्रत्येकाचा एक दिवस ठरलेला आहे. मग तो मातृदिन असेल, पितृदिन असेल, बालदिन असेल, महिला दिन असेल, अगदी अगदी चहा कॉफी दिनापर्यंत प्रत्येकाचा दिवस ठरलेला आहे आणि त्या दिवशी त्याचे गोडवे गायचे. आज सकाळपासून बघा वातावरण सगळं उगं फासफूस फासफूस, पा प्राणायाम काय, व्यायाम काय, आसनं काय, सगळीकडं जिकडं पाहावं तिकडं कॅमेरे त्याच्यावरच रोखलेले आणि त्या व्यायामाचा उदो उदो. उद्या काय, उद्याचं काय, उद्या जैसे ते आपले जसं आहे तसं पुन्हा पहिलं पहिल्या पहिले पाडे पंचावन्न. को कुठल्याही दिनाचं तुम्ही घ्या, पितृदिन परवाच झाला, सगळे बापाचे फोटो भयानक, तो बाप कुठे काही पत्ता नाही. मी परवा एका घ घरासमोरून जाताना घरावर नाव वाचलं, आई वडिलांचा आशीर्वाद. आई वडील कुठे आहेत याचा काही मेळ नाही. महिला दिन, महिलाचे गोडवे त्या दिवशी गायचे, भयंकर पोस्ट सोशल मीडियावर महिलांच्या टाकायच्या. बालदिनाचं सुद्धा तसंच, वृक्ष संवर्धन दिन, चहा दिन, भजे दिन, सेव दिन, अरे काय दिन घेऊन बसले तुम्ही. हा, सगळे दिन दिन झाले तुमच्या त्या पोस्टमुळं. वास्तवात काय आहे? आणि म्हणून मी आज हा विषय निवडलेला आहे माझ्या व्हिडिओचा, की दिन तर साजरे करा, हरकत नाही, केले तर त्याच्यामध्ये काही वावगं नाही, परंतु पुन्हा काय, त्याच्यानंतर काय? म्हणून आपल्या आचरणामध्ये, आपल्या रोजच्या रोजनिशीमध्ये, आपल्या दिनचर्येमध्ये हा योग दिन पाहिजेच. मग अर्धा तास असेल, वीस मिनिट असेल, एक तास असेल, पाऊण तास असेल, प्रत्येकाला आपापल्या सवडीप्रमाणे, पण पाहिजे, आवश्यक आहे हे. असं नाही की चाळीशी नंतरच करावं म्हणून, नाही, तारुण्यात तुम्ही करू शकता. तुम्ही नोकरीला असताल, टेन्शनच्या नोकऱ्या असताल तर सकाळी तुम्ही दहा वीस मिनिटं द्या फक्त. आणि सकाळीच का, तर सकाळ्या सकाळच्या हवेमध्ये चैतन्य भरलेलं असतं, ज्याला आपण ओझोन वायू म्हणतो, आणि ते चैतन्य दिवसभर टिकण्यासाठी आपल्याला सकाळची हवा अत्यंत आवश्यक असते. मग आपण उठतोत का लवकर?
नाहीत उठत. आणि त्यातली त्यात शनिवार रविवार तर ताल सुटतो. दोनच तर दिवस मिळतेत लेकराला झोपायला. झोपू द्या मग बारा वाजूस तर, अर्धा दिवस बारा वाजण्याच्या वाजेपर्यंत त्याच्या झोपेत जातो आणि बारा एक वाजता तोंड धुतं ते. नंतर लगेच जेवण, जेवण की जड होतं पुन्हा की पुन्हा झोपतं. र शनिवार रविवार कुणीकडे गेला कळत नाही, घरचे कामं सुद्धा करणं होत नाही. मग पहिले कामं नव्हते का? पहिल्या काळामध्ये नोकरी कुणाला नव्हती का? पहिल्या टेन्शनच्या नोकऱ्या नव्हत्या का? पहिले इतके कामं नव्हते का? होते, पण प्रत्येकजण ते काम सांभाळून वेळ देत होता. आणि बाराच तासाचा दिवस होता त्यावेळेस सुद्धा, बाराच तासाची रात्र होती. त्या दिवस रात्रीत काही फरक पडलाय का? नाही बाबा तुमचा पंधरा सोळा तासाचा दिवस झालाय आणि रात्र उगं सात आठ तासाची, असं काही नाही, वेळ तेवढाच होता. परंतु आपण आपली झोपण्याची वेळ बदलली पाहिजे. लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं ही जर सवय लावली तर नक्कीच आपल्या दिनचर्येमध्ये फरक पडतो आणि आपलं चैतन्य कायम दिवसभर टिकू टिकून राहतं. मग आपण लवकर झोपतोत का? सगळे निशाचर झालेत. पूर्वी राक्षसाला निशाचर ही पदवी असायची. निशा म्हणजे रात्र आणि चर म्हणजे रात्री चालणारा, रात्री जागणारा, रात्री सगळे कर्म करणारा, याला निशाचर म्हणायचं. सगळेच निशाचर झालोत आपण. एक दीड पर्यंत तुम्ही बघा मोबाईल उघडून सगळे ऑनलाईन असतील. एक दीड असो, दोन असो, अडीच असो, तीन असो, कधीतरी पहाटे पहाटे झोपायचं आणि मग दहा अकरा वाजता उठायचं पुन्हा. जड जड पडलेलं असतं शरीर ते. त्याच्यामुळं बाराही महिने योग योग डे पाहिजे आपल्या आपल्या दिनचर्येमध्ये. आणि म्हणून मी असा आज विषय निवडलाय. मी आपला जास्त वेळ घेत नाही. माझी आजची योग दिनावरची कविता आप आपण ऐकूया. त्याचं नावच कवितेचं असं आहे की करा योग आणि रहा निरोग. करा योग रहा निरोग. ऐकूया कविता माझी. संसाराचा गाडा हाकायला रात्रंदिवस खपावं लागतं. प्रत्येकालाच आहे ते. संसाराचा गाडा हाकायला रात्रंदिवस खपावं लागतं आणि म्हणूनच आपल्या तब्येतीला थोडं तरी जपावं लागतं. आरोग्य चांगलं असेल तरच प्रत्येक काम नीट होतं. आरोग्य चांगलं असेल तरच प्रत्येक काम नीट होतं आणि कधी काय करायचं ते डोक्यात सगळं फिट होतं. कधी पण तब्येत बहाल असेल तर. उत्तम आरोग्य लाभण्यासाठी नियमित हलका व्यायाम करा. मी नियमित शब्द वापरलाय. उत्तम आरोग्य लाभण्यासाठी नियमित हलका व्यायाम करा आणि त्याच्यासोबत त्याच्यासोबत शुद्ध हवेत रोज प्राणायाम करा. उत्तम आरोग्य लाभण्यासाठी नियमित हलका व्यायाम करा आणि त्याच्यासोबत शुद्ध हवेत रोज प्राणायाम करा. किती वेळ करायचा आहे काही बंधन नाही.
काहीतरी नित्यनियम स्वतःसाठी घालत जा. काहीतरी नित्यनियम, हरिपाठात सांगितलंय बघा, नित्यनियम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नामस्मरणातच असावं असं काही नाही, नित्य पाहिजे. नित्य या शब्दाला खूप महत्व आहे आणि म्हणून काहीतरी नित्य नियम स्वतःसाठी घालत जा आणि सकाळ संध्याकाळ होईल तेवढं रोज पायी चालत जा. गाडी टाळायची आणि पायी चालायचं. जिभेला आवरणं कठीण झालं की पुढं आपलंच वाईट होतं. जिभेला आवरणं कठीण झालं की मग ते बोलण्यात असो की खाण्यात असो, जिभेला आवरणं कठीण झालं की पुढे आपलंच वाईट होतं आणि नको तेवढं मटण खाल्लं की पोटावरचं बटन टाईट होतं. दुसरा काय फायदा नाही त्यांना, पोट सुटत जातं, चरबी वाढत जाते. शुद्ध सात्विक आहार घेऊन शरीर निरोगी ठेवत जा. शुद्ध सात्विक आहार घेऊन शरीर निरोगी ठेवत जा आणि थोडं थोडंच पण तीन वेळा शाकाहारी जेवत जा. थोडं थोडंच पण तीन वेळा शाकाहारी जेवत जा. भूक मारून आपल्या शरीराचं उगाच नुकसान करू नका. जेवा पण पोट रिकामं ठेवून जेवा, थोडं थोडं जेवा. भूक मारून आपल्या शरीराचं उगीच नुकसान करू नका आणि नको असताना दवाखान्याचं मोठं बिल भरू नका. चार चार पाच पाच मजली जुने डॉक्टर बिल्डिंग बांधायलेत, नव्याला जवळ येऊ देईनत, त्यांची घडी बसू देईनत, त्यांचे धंदे चालू देईनत. परंतु जुने जे डॉक्टर आहेत ना, अक्षरशः मी म्हणतो तर काही काही डॉक्टर नुसते कमाईवर, नुसते लुटण्यावर आहेत ते डॉक्टर. आणि त्याचा फायदा कशामुळे होतो? आपल्या अशा दिनचर्येमुळे होतो. दवाखान्यात जायचं कामच नाही पडलं पाहिजे. कसे चलते त्यांचे ते बघू मग दवाखाने. अहो त्यांची नीतिमत्ताच राहिली नाही चांगली. मी थोडा वेगळ्या विषयावर आलोय असं वाटल, परंतु फार चिंतनाचा विषय झाला आहे डॉक्टरी पेशा म्हणजे. आणि जे इमानदार खरे डॉक्टर आहेत ना, अक्षरशः रस्त्यावर आले, काही चलना, ह्यांचं ह्यांचं स्कॅन्डल चालू आहे. आणि म्हणून भूक मारून आपल्या शरीराचं उगीच नुकसान करू नका आणि नको असताना दवाखान्याचं मोठं बिल भरू नका. तुमचं शरीर किंमत नसलेली चीज होऊ देऊ नका. एखादा अवयव बसवायचा ना आणि दवाखान्यात गेलो तर कळतं आपलं शरीर किती किमतीत आहे. नुसता दात बसवायचा असला तर पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास हजार रुपये लागतील एक दात. असे किती दात आहेत शरीरामध्ये आणि असे किती हाडं आहेत, किती अवयव आहेत, करोडो अब्जावधी किमतीचं आपलं शरीर आहे. आणि म्हणून तुमचं शरीर किंमत नसलेली चीज होऊ देऊ नका आणि विनाकारण त्याची कधीच झीज होऊ देऊ नका.
झीज होतच नाही व्यायाम केला तर. आपल्यासाठी आपलं हित आपण स्वतःच जपलं पाहिजे. आपल्यासाठी आपलं हित आपण स्वतःच पाहिलं पाहिजे. आणि योगा योगाने का होईना पण योगा करीत राहिलं पाहिजे. माझा हा शेवटच्या ओळीतला संदेश आजच्या दिवशी मी मुद्दाम देतोय की आपल्यासाठी आपलं शरीर आपण स्वतः पाहिलं पाहिजे. आपल्यासाठी आपलं हित आपण स्वतः पाहिलं पाहिजे. आणि योगा योगाने का होईना योगा करीत राहिलं पाहिजे, योगा करीत राहिलं पाहिजे. धन्यवाद. माझी ही कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.